धुळे-सोलापूर महामार्गावर शनिवारी दिनांक तीस ऑगस्ट रोजी सकाळी साडेसातच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात चौघांचा जागीच मृत्यू झाला असून दोन जण गंभीर जखमी झाले होते. मात्र उपचारादरम्यान दोघांचा मृत्यू झाल्याने अपघातातील मृत्यूचा आकडा सहा झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार भरधाव वेगाने धावणाऱ्या कंटेनरने रस्त्यावरील सहा जणांना चिरडले. यात सहाही जणांचा मृत्यू झाला. बीड जिल्ह्यातील व अहिल्यानगर जिल्ह्यातील काही जण पेंडगावला दर्शनाला जात असताना हा अपघात घडला असल्याची माहिती मिळाली आहे. आकाश अर्जुन कोसळे वय वर्ष पंचवीस राहणार बीड, दिनेश दिलीप पवार राहणार नाळवंडी नाका बीड, विशाल कृष्ण काकडे वय वर्ष पंचवीस राहणार शेकटा तालुका शेगाव जिल्हा अहिल्यानगर, किशोर गुलाब तावरे वय वर्ष वीस राहणार बाबूलाल तारा तालुका गेवराई, अनिकेत रोहिदास शिंदे वय वर्ष पंचवीस राहणार शिदोड बीड आणि पवन शिवाजी जगताप वय वर्ष पंचवीस राहणार अंबिका चौक बीड अशी मृतांची नावे आहेत. काही दिवसांपूर्वी गढी उड्डाण पुलाजवळ अशाच प्रकारच्या अपघातात कंटेनरच्या धडकेत पाच ते सहा जणांचा मृत्यू झाला होता. वारंवार होणाऱ्या अपघातामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बीडमधील नामलगाव फाटा येथील उड्डाण पुलाजवळ हा अपघात घडला असून बीड ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत कंटेनर चालकाला ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे.